नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वैशाली व्लॉग मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटले की तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज नाश्त्याला शेवयाचं उपीट बनवलं होतं. हे आईनं शेवया दिल्या होत्या, त्याचं उपीट छान बनतं कारण जाड्या शेवया आहेत ह्या खेडेगावातल्या. हे दूधसुद्धा तापवायला ठेवले. मुलगा आंघोळ करून आलेला आहे, नाश्त्यासाठी बसलेला आहे वाट बघत. त्याला देते आणि मग पुढची कामं करायला स्टार्ट करणार. आता बाहेर फुलं काढून ठेवली होती मिस्टरांनी, म्हटलं बघून दाखवूया तुम्हाला सुद्धा. ही मोगऱ्याची छान फुलं काढलेली आहेत. इकडे भात ठेवलेला आहे आणि चवळीसुद्धा उकडायला ठेवलेली आहे. हे मिस्टरांनी आमच्या बागेतलं फुल काढून माझ्या डोक्यात कसं घातले बघा. आता इकडे कढईमध्ये तेल घातलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे छानपैकी. मोहरी तडतडायला लागलेली आहे. आता पटकन म्हटलं कांदा टोमॅटो छान भाजून घेणार. इकडे चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत सकाळच्या जेवणासाठी. ही सर्व तयारी करून घेतलेली आहे. भात अगोदरच झालेला आहे. आमटी मी रात्रीची फ्रीजलाच ठेवली होती, ती उकळून दिलेली आहे. चांगली असली तरच मी वापरते, नाही छा छान होती आमटी. आता बघा कांदासुद्धा फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे. व्यवस्थित फ्राय झाला की टोमॅटोसुद्धा त्यामध्ये टाकून घेणार. टोमॅटोसुद्धा छान परतून घेणार. जास्त असं हे करणार नाही ग्रेव्ही टाईप, थोडंसं त्याला अर्ध कच्च्यावरच भाजून घेणार. आणि टोमॅटो भाजला की थोडी हळद, हिंग घातलेली आहे. त्यानंतर मीठ घालणार, तिखटसुद्धा लागलीच घालून घेणार. हे कोल्हापुरी तिखट आहे छान, त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि खडे मसालेसुद्धा आहेत, त्यामुळं वास छान येतो. हे मगाशीच उकडून घेतलेलं होतं आळसुंद, अशा पद्धतीनं ते उकडलेलं आहे. त्यामध्ये मी ते घालून घेणार. त्यामध्ये पाणी अजिबात नाही, छान उकडलेलं होतं. कोथिंबीरसुद्धा लागलीच मी वरतून घातलेली आहे. छान असं परतून घेणार आणि व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये पाणीसुद्धा घालून घेणार. आणि थोडं काय करणार, शिजू देणार वाफेवर, ताट झाकून ठेवणार त्यावरती. आणि दहा पंधरा मिनटं तरी, दहा मिनटं तरी लागतातच. इकडे कणिक मळून ठेवलेले आहे आणि दूधसुद्धा तापलेलं आहे.
आता काय केलेलं आहे, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी मी भात आणि डाळ चढवलेला आहे. अजून काय भाजीचं काय नियोजन नाही, तोपर्यंत का डाळ भात तरी लावून ठेवूया म्हटलं. आणि इकडे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं वाटण करून ठेवणार आणि व्यवस्थित ते फ्रीजला पॅक करून ठेवणार, कारण मला दोन दिवस लागणार आहे ते वाटण. आता हा लसूण आणला होता, दोन तीन दिवस झालं सांगितलं होतं, आज आणून दिले. आता तो व्यवस्थित ठेवणार. आणि त्यातला एक गड्डा सोलायला मी घेतलेला आहे लगेच, कारण वाटणासाठी मला लसूण हवा होता. आलं लसूण खोबरं कोथिंबीरचं वाटण करणार आहे. ही पोकळ्याची भाजी घेऊन आले होते, म्हटलं लागलीच निवडूनसुद्धा ठेवूया. इकडे दोन अंडी उकडायला ठेवलेले आहेत आणि चपात्यासुद्धा करून ठेवलेल्या आहेत. इकडे मी काय दाखवायला लागले तुम्हाला की कांदा आणि कोथिंबीर चिरून ठेवल्या अंड्यासाठी, पोळी करेल. आणि हे बघा, हे वाटण झालेलं आहे आलं लसूण खोबरं कोथिंबीरीचं. आता हे जाईल मला दोन तीन दिवस तरी, तसंच ठेवणार फ्रीजला डब्यात घालून. आता काय केलेलं आहे मी अंड्यासाठी मी छानपैकी करी करणार आहे, म्हणजे आमटीच करणार आहे. म्हटलं चपाती आणि भात आहे ते खाली ठेवूया आणि अंड्याची फोडणी, अंड्याला आमटीची फोडणी देत आहे. आमटी टा हे तेल टाकलं त्यामध्ये, जिऱ्याची फोडणी छानपैकी दिलेली आहे. त्यामध्ये आता काय करणार मी, लागलीच थोडं ते वाटण केलं होतं तेच घालणार, नाही थोडा कांदा टाकणार पहिल्यांदा, थोडासा परतणार, कारण अंडा करीला कांदा हा लागतोच, छान लागतो, छान परतून घेणार. आता मी ते वाटण टाकणार. कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये वाटणसुद्धा घालून ते व्यवस्थित शिजू देणार. तेल परतेपर्यंत शिजवणार आणि त्यामध्ये कोल्हापुरी चटणी टाकणार आहे कांदा लसणाचीच. त्यामध्ये सगळे मसाले ऑलरेडी टाकलेले आहेतच. त्यामध्ये थोडंसं काय करणार, हिंगसुद्धा टाकणार, पचायला हलकं होईल ह्यासाठीच. आणि मीठ देखील टाकलेलं आहे बघा, मोठं मीठ टाकलेलं आहे. अंडी अशा पद्धतीने अंड्याची आमटी झालेली आहे. इकडे दहावीचा मुलगा आहे मोठा, तो काय म्हणाला मी माझ्या माझ्या पद्धतीने टाकतो. माझ्या पद्धतीने म्हणजे मी टाकलेलं त्याला आवडत नाही अंड्याची पोळी, तो त्याच्याच पद्धतीने करतो. त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बाजूला त्याने, आणि तो करा करायला लागलेला आहे अंड्याच्या पोळ्या. बघूया आता कसा कसा करतोय तो.
त्यानं काय केलेलं आहे बघा, तेल त्यामध्ये टाकलेलं आहे, तवा तापवलेला आहे, चपातीचाच तवा आहे. गॅस थोडा मंद करत आहे तो. आणि कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो, चटणी मीठ त्यानं फेटून घेतलेलं आहे. आणि काय केले बघा, त्यानं तव्यामध्ये टाकलेलं आहे ते सर्व मिश्रण. काय करायलाय हा, थोडीशी मोठी करायचा प्रयत्न करायलाय वाटतं. आता परता येईल का? तर शेवट बघा त्याचा, परततोय का व्यवस्थित ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे लक्षात येईल तो कसा परततोय तो. आणि नेमकी पर परततोय का काय करतोय ते बघूया आता. यानं तर मोठं करून ठेवले ते हे सगळे अंड्याच्या पोळीचं असं मिश्रण. कडन उचलायला लागला एवढं खरं. कांदा असल्यामुळं ते फाटतंय मधनं, म्हणून सांगताना ऐकत नाही काय नाही, काय करतोय कोणास ठाऊक.
वा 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 वा, अतिशय सुंदर मुलाने
बघूया.
अतिशय सुंदर मुलाने आमलेट बनवलेलं आहे.
हा
हसतोय बघा कसं. नाही बघ, दाखवू नको म्हणतोय, लाजतोय हो.
हम्म काय रे आल्यात? आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.